संचरी. संत श्रेष्ठ श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा संत पर प्रकरणातील अभंग असून संत महात्म्यांच्या संगतीत जे सुख मिळतं त्या सुखाचं वर्णन करणारा हा अभंग सेवेकरता निवडला. विठाला विठाला. हो, मोठा भाग्याचा क्षण आहे. गुरुमाईच्या कृपेने प्रत्येक वर्षी हा महोत्सव दोन वेळेला साजरा होतो. आषाढीचा उत्सव आणि कार्तिकेचा. आषाढी कार्तिकी <laughs> विसरू नका मज, कोण बोलत सांग तसे गुज पांडुरंग, आहे की नाही? तर हे दोन उत्सव आपण सातत्यानं गुरुमाईपासून हे चालत आलेले आहेत. आणि आषाढीच्या वेळेला आपण गुरुमाईचा पुण्यतिथी सोहळा करत असतो आणि या वेळेला माधवपुरी महाराजांचा समाधी सोहळा आपण साजरा करतो. महत्वाची गोष्ट अशी आहे साहेब की आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आळंदीमध्ये आहोत. विठाला विठाला विठाला. आम्ही शरीराने जरी तिथपर्यंत नाही पोहोचू शकलो, आमचं मन ग्वाही आहे की आम्ही अलंकापुरामध्ये आहोत. आणि अलंकापुरामध्ये आम्हाला काही कीर्तनाची संधी मिळाली नसती कुठेच, कारण तेवढी आमची पात्रता नाही. तर गुरुमाईनी इथंच आळंदी आमच्यापर्यंत आणली. विठाला विठाला विठाला. हे सगळं माईचं वैभव आहे. अनेक माईचं वर्णन शास्त्रामध्ये, प्रस्तावना दोन बोलतो, अनेक आईचं वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. पहिली आई जर कोण असेल तर भगवान परमात्मा ही पहिली आई आहे. तू माझी माऊली मी हो तुझा तान्हा, पाजी प्रेम पाना पांडुरंगी. पहिली आई देव आहे, पहिली आई. नंबर दोन, दुसरी आई या विश्वामध्ये कोण आहे? तर माऊली लिहिते, नाही श्रुती परोती माऊली जगा. दुसरी आई कोण आहे? वेद दुसरी आई आहे महाराज. त्या वेद विद म्हणजे ज्ञान. त्या वेद त्या आईने आम्हाला काय केलं तर भगवान परमात्म्याचं स्वरूप खरं सांगितलं, म्हणून त्या आई एवढी दुसरी श्रेष्ठ आई नाही असं ज्ञानोबाराय बोलले.
त्यानंतर बऱ्याच आईचं वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. गाईला सुद्धा आई म्हटलंय, गोमाता म्हटलंय. का म्हणलंय? तिचे सुद्धा शास्त्राने कारण दिलेत. आईला, गाईला का माता म्हणायचं? कारण जितकं प्रेम आई करते त्यापेक्षाही अधिक प्रेम समाजावर, विश्वावर गाय करत असते. ध्यान ठेवा. आता सगळी इथं विज्ञान जाणणारी मंडळी आहे. आता वर नवे नवे रिसर्च व्हायला लागले, नवे नवे शोध लागतायत की गाय किती श्रेष्ठ आहे. परवा मी वाचलं युट्यूबला, अमेरिकेमध्ये एक गोशाळा आहे, भारतीय गायीची गोशाळा आहे. त्या भारतीय गायीच्या गोशाळेमध्ये तीन तास आपल्याला वास्तव्याला राहण्याकरता भारतातले बावीस हजार रुपये मोजावे लागतात. कारण काय आहे, तिच्या नुसत्या संगतीत जरी गेलं तरी अनेक रोग नष्ट होतात. आता सध्या जी चाललेली मानसिक विकृती ज्याला म्हणतो आपण, ही मानसिक विकृती सामान्यापासून ते आमच्यापर्यंत येऊन पोहोचली. या मानसिक विकृतीला कुठलाही औषध चालत नाही. फक्त गायीच्या सहवासात जरी राहिलं तरी मानसिक दौर्बल्य नष्ट होतं, असं विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. विठाला विठाला. जास्त विस्तार मी करत नाही. त्या दुधामध्ये किती मिलीग्राम दूध सोन आहे त्याचा शोध लागलेला आहे. जाऊ दे, मला त्यात जायचं नाही. गाय सुद्धा आई आहे. चला पुढे. या धरती मातेला, या पृथ्वीला सुद्धा काय म्हणतात? माता म्हणतात. आपण भारत माता, परवाच आपण उत्सव साजरा केला सर्वांनी भारत मातेचा. ही सुद्धा माता आहे. ही आम्हाला वागवते, मोठं करते, अन्न खायला देते वगैरे वगैरे. ही सुद्धा आई आहे. सगळ्यात महत्वाची आपल्या जवळची सर्वसामान्यांना कळणारी कोणती आई आहे? जी जन्मधात्री आहे. तर वैवर्तक पुराणामध्ये सोळा आईचं वर्णन आलंय. त्या सोळा आई मी काही सांगणार नाही. ही जन्मधात्री आई आहे, ही आई शास्त्राने श्रेष्ठ मानली बरं का. का तिने आम्हाला विश्व दाखवलं. एक वाक्य वापरून जातो. तिने आम्हाला विश्व दाखवलं. तर काय आहे महाराज, तिच्या वैचारिक जी बैठक आहे त्या वैचारिक बैठकीचा आविष्कार म्हणजे जन्माला आलेलं बाळ असतं. विठाला विठाला विठाला. जशी आई असेल, जसं आईचं अंतःकरण असेल तसंच बाळ जन्माला येतं. ध्यान ठेवा, हे तिचे उपकार आहेत आईचे. आणि ती आईची जी क्षमता आहे जन्मधात्री आईची कुठपर्यंत आहे? सगळे आई काही अं मैनावती नाहीत.
आईची एक दृष्टी म्हणजे झेप कुठपर्यंत वाढावे संतान, बस माझ्या लेकराचा वेळ मांडवाला जावा. सामान्य आईची एक संकल्पना असते. त्या सामान्य आईनंतर जी येते आमच्या जीवनामध्ये ते गुरुमाय. विठाला विठाला विठाला. अरे ही जी आई आहे ना, दृष्टाचा दृष्ट भोगाचा विचार करेल, पण ही जी आई आहे ना तिला एकच वाटतं की गोड लागे माऊलीशी. नाथरायांच्या वय शक्ती प्रसंगामध्ये आले, जे आईला गोड लागतं ना ते बाळाला देते. कोणतं देते? हो, कोणतं देते? जे आत्मसुख जे तिला प्राप्त झालेले परंपरेनं, ते स्वतःला प्राप्त झालेलं आत्मसुख त्या बाळाला देण्याची तीव्र इच्छा कोणामध्ये असते तर याच आईमध्ये असते. विठाला विठाला. एकदा का तिच्या संगतीमध्ये आपण आलो, त्या पंखाखाली आलो, त्या वात्सल्य वस्त्राखाली एकदा आपण आलो रे आलो, झालं मग. हो, तो जीवची परी तुके महेशेशी, त्याचं एवढं महिमान वाढतं की तो पात्र होतो त्या सुखाला. त्या सुखाला पात्र झाल्यानंतर असा दृष्टिक्षेप टाकतो या विश्वामध्ये, त्याचं नाव आहे संसार. त्याचं नाव आहे संसार, की ज्या संसाराने मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकांना डागलंय. त्या काय केलंय? कुणाला सुईनं डागलं असेल, कुणाला फाळानं डागलं असेल, पण डागलं. विठाला विठाला विठाला. अरे जन्माला आलं ना, कुणालाच त्याने सुख दिलं नाही. असे हजारो प्रमाणात तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त पाठ आहे. ठाऊकची आहे. असा सगळ्यांना दुःख देणारा हा संसार प्रत्येकाला दुःख देतो महाराज. एका महापुरुषाचं वाक्य आहे की कोळसा आहे ना, कोळसा आहे, त्या कोळशाचा स्वभावता गुणच आहे काळा. त्याचा स्वभावता गुण काय आहे? काळा आहे.
एकदा एक ऑफर आली, ऑफर की काळ्या कोळशाला जो पांढरा करून देईल त्याला एक लक्ष रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. आणि ऑफर ऐकल्या ऐकल्या नवीन पोरं ज्यांना कुठंच काही नाही ते धडपडून जागे झाले. ते सगळ्या सगळ्या जातीच्या प्रत्येक साबणा घेतल्या त्यांनी गोदावरीला गेले, ते घासा लागले त्या कोळशाला. आता किती साबणा संपल्यानंतर ते कोळसा पांढरा होईल का नाही होणार? अरे त्याचा स्वभावता गुणच आहे काळा. तसं संसाराचा स्वभावता गुण आहे दुःख देणं. मग राम राहो की शिव राहो, विठाला विठाला विठाला. एकदा एका महापुरुषाच्या मुखात मी ऐकलं, त्यांनी सांगितलं भगवान शंकराचं जर आपण कुटुंब पाहिलं तर त्याला सुद्धा या संसाराने सुखी लागू दिले नाही सुख. तुमचं आमचं बरं आहे, काही माणसं घरामध्ये अनुकूल आहेत, पुन्हा कमी लोकांना प्रतिकूल आहेत. पण भगवान शंकराचा जर आपण बारीकी दृष्टिक्षेप टाकला तर त्याच्या संसारामध्ये कुणाचंच कुणाशी जमत नाही. तर पुन्हा सगळे एकूण एकावर बघा तुम्ही. हो, भगवान शंकराचं वाहन काय आहे? नंदी. पार्वतीचं वाहन काय आहे? काय? फटफट बोला ना, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. तर ते नेहमी गुरगुर गुरगुर करते कुणावर? नंदी. दोघांचं जमत नाही. बरं, गणपतीचं वाहन काय आहे? उंदीर. महादेवाच्या गळ्यात काय आहे? ते साप सारखा टपलाय त्या उंदरावर, तुला हाणतो र, तुला हाणतो र. ध्यान देव, त्याच बोलतोय मी, जमत नाही. बर, ते साप जर असं खातो उंदराकडे गेला तर कार्तिक स्वामीचं वाहन काय? त्यांना म्हणलं उग गुणान बस म्हणला. काय म्हणला? गुणान बस. कोण म्हणलं? ध्यान ठेवा, अशी परिस्थिती आहे. अगदी प्रतिकूल वातावरण, इतकं प्रतिकूल वातावरण कोणाच्या संसारामध्ये नसतं. विठाला विठाला विठाला.
आता भगवान कुटुंब प्रमुख असल्यामुळे सर्वांचं ते मध्य साधण्याचा प्रयत्न करतो कुटुंब प्रमुख. ते कुटुंब प्रमुखाला इतका ताप झाला, एकदा एका महापुरुषाने सांगितलं ते रागा रागा विष पिलं म्हणे महादेव. ते इतका कलह लागला यांचा, आणि ते कलह लागल्यामुळे भगवान शंकरांनी काय पिलं? विष पिलं. तुम्हाला सगळ्याला माहिती. मग ते विष शांत करण्याकरता भगवान शंकरांनी गंगा आणली डोक्यावर, हे सगळे चंद्र धारण केला, गळ्यामध्ये थंड साप आहे म्हणून तो धारण केला, भस्म थंड आहे म्हणून धारण केलं, वगैरे वगैरे. गंगा आणल्यानंतर ते गंगा आली की सगळं आलंच ते. मग सहज एके दिवशी पार्वती असं बघू लागले, सांगितलं काय वेगळं दिसायला हे, काय नाही म्हणले, थंड वाटण्याकरता मी ते गंगा धारण केलोय. नाही नाही असं खोटं बोलू नका, थोडस बाईच्या तोंडासारखं तोंड दिसायला. ईडीस का काय म्हणजे पाण्यात कुठं बाई राहते का? कमळाचे फुलं आहेत म्हणले, कमळाचे. हे समाधान करायला लागले भगवान शंकर, कमळाची फुलं आहेत. तिला म्हणजे कमळाचे फुलं आहेत खरं हो, पण वेणी दिसते ना, कमळाला कुठे वेणी राहते का? सांगितलं तसं नाही, ते त्याचा ते कमळाचा दंड आहे, कमळ दंड आहे ते, आणि ते वेणीसारखा दिसतो. शेवटी पार्वती माता उठते आणि खरं पाहण्याकरता जाते. तुम्हाला कथा माहिती आहे, गंगा गौरी दोघी भांडवी, गंगा गौरी दोघी भांडवी, सभ्यास धाडले राहणारे, सभ्यास धाडले राहणारे, खेळ खेळता डाईन सापडे, खेळ खेळता डाईन सापडे, तो एक खेळिया शहाणारे, तो एक खेळिया शहाणारे. ऐक खेळिया तुला सांगतो जाणून घे, ऐक खेळिया तुला सांगतो जाणून घे. आयुष्य आमचे नामदेव महाराज म्हणले हो, गंगा गौरी दोघी भांडवी, संभे असे झाडले राहणारे, खेळ खेळता डाईन सापडे, तो एक खेळिया शाणारे, ऐक खेळिया तुला सांगतो आयुष्य जाणून खेळ खेळ रे. बसून दाखवा मला टाळामध्ये, हे आयुष्य टाळात बसून दाखवा, पाठ थांबतो आपण. विठाला विठाला विठाला.
मला काय म्हणायचं याच्यामध्ये की भगवान शंकराचा जरी संसार असला तरी तो त्याला दुःख दिल्याशिवाय राहत नाही, कोणी असो. भगवान अनेकांचं चरित्र मला आता आपल्याला पुढे जायचं अभंगाकडे. भगवान श्री राम असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, ज्या रामान रामरायांचं आपण वर्णन करतो, मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम. पण असे काही प्रसंग आले त्यांनी पळवल्याशिवाय राहिलं नाही. महाराज सगळ्यांना कथा माहिती आहे. पूर्ण रामायण हे बंधू प्रेमानं भरलेले, बंधू प्रेम पाहावं तर रामायणामध्ये असं म्हणतो. हो, बंधू प्रेम हे आदर्श ग्रंथ आहे, मान्य आहे आपल्याला सगळ्यांना. हो, पण शेवट बघा, उत्तरकांडातला प्रसंग बघा तुम्ही. काळ पुरुष होतो, काळ पुरुष. आणि भगवान राम प्रभूने सांगितलं, लक्ष्मणा तू थोडं इथं थांब, आत कोणाला येऊ देऊ नको, मला काही बोलायचं असं. अतिशय गुप्त मीटिंग आहे, तू थांब बाहेर. लक्ष्मणजी थांबले, काळ पुरुष आला. या दोघांची चर्चा चालू असताना एकदम अचानक दुर्वास आले. दुर्वास ऋषी आल्यानंतर लक्ष्मणाने विचार केला, थांबवलं त्यांना. महाराज, आणि आज महत्वाची मीटिंग चालू आहे, आज बोलतायत भगवान, थोडं काय म्हणलास म्हणला, ते काय मधुसूदन महाराज आहे काय, हे सगळी तुझी अयोध्या समुद्रात पालथी घालतो म्हणा नेऊन. तर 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 लक्ष्मण कापाला विचार केला, सगळ्या लोकांचं प्राण जाण्यापेक्षा मीच गेलं तर काय हरकत आहे. दुर्वासांना परवानगी दिली. दुर्वासाला पाहिल्याबरोबर काळपुरुष निघून गेला. गेल्यानंतर भगवान श्रीरामाने सांगितलं, लक्ष्मणा आता तू माझ्यासमोर उभं राहू नको, उभं राहू नको, एक क्षणात तू इथून निघून जा. आयुष्यभर तू माझी सेवा केला, आज्ञेचं पालन केलास, पण आज तू माझी आज्ञा मोडलास, चालता हो, डोळ्यासमोर उभं राहू नको. तुम्हाला माहिती आहे रामायण बघा, जे रामायण बंधू प्रेमानं भरलेलं आहे ते शेवट बंधू विभोगाने झाला. सीता मातेला वनवासाला गेल्यानंतर रावणाने नेलं, पुन्हा आणलं, शुद्धी केली. शुद्धी केल्यानंतर सीता मातेची पुन्हा राज्याभिषेक झाला. तरही एक मनुष्य बोलला, पुन्हा परत त्याग केला, पुन्हा परत या.
आल्यानंतर सुद्धा शेवटला कैकेयी बोलते महाराज, शेवटचा प्रसंग बघा. आणि मग मात्र आई साहेबाला ते सहन झालं नाही, सांगितलं माय आता मला हे सहन होत नाही, मला आत घे. आणि सगळ्यांना माहितीये धरती माता दुभंगते आणि माता सीतेला सुद्धा त्यामध्ये काय करावं लागतो, प्रवेश करावा लागतो. हे हे सामान्याचं नाही, यदा यदा हि धर्मस्य म्हणणाऱ्याच आहे. विठाला विठाला विठाला. हो, मग कोणी असो, भगवान कृष्ण असो, भगवान राम असो, प्रत्येकाला दुःख देणारा हा संसार आहे. आता सामान्य भक्तिविजय बघा ना तुम्ही, भक्तिविजयामध्ये जर एक बाजू आपण पाहिली, कबीर नामयाची घरी नाही हो अन्न, आहे की नाही, बरी ही दुर्दशा जनामध्ये, आहे की नाही. बघा ना बारीक सगळे संत चरित्र बघा पूर्ण तुम्ही. हो, अशी गोष्ट आहे. हा संसार प्रत्येकांना दुःख देतो. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तो शोधून पाय. कोणी सुखी नाही, राजा दुखिया, प्रजा दुखिया, सब दुखिया बाबा, सुखिया कोई नाही, कोणी सुखी नाही, सगळे दुःखी आहेत. उगं म्हणायचं असतं. हा, सकाळी सकाळी उन्हाला बसले की नाही, <laughs> राम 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 राम, बऱ्या <laughs> आनंद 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 नाही, काही नाही, सकाळच्या चहाची जोड नाही. विठाला विठाला विठाला. आनंद मानणं वेगळं आणि आनंद असणं वेगळं, ध्यान ठेवा. हे मानायचा आनंद. सगळीकडे दुःखाचा बाजार आहे. आता अनेक प्रमाणे दुःख बांधवडी अय्या संसार, सुखाचा विचार, संसार दुःख मूळ सगळे प्रमाण पाठ. असा हा संसार आहे, सगळ्यांना दुःख देतो. हो, पण महाराज सांगतात हा जो संसार आहे ना, हो, विश्वात सगळ्यांना दुःख देणारा संसार, पण आज लेखे हा अ, अ, काही आदरार्थी शब्द नाही, ध्यान ठेवा. तर ते उपहासाने वापरलेला शब्द आहे की कोण त्याची किंमत करतोय, त्याला कोण त्याची लेखा करतोय का, ते अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
संसार.
पाणी पाणी द्या त्याला, पाणी द्या. काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही.